हॅकिंग हा शब्द ऐकला तरी आपल्याला भीती वाटते, कारण त्यामुळे आपली गोपनीय माहिती उघड होते. ती चोरीला गेल्यास त्याचा दुरुपयोग होऊ शकतो. अनेक जणांना आर्थिक फटका बसू शकतो. वैयक्तिक माहितीचा गैरफायदा घेऊन ब्लॅकमेलिंगचे प्रकार घडू शकतात. बाजारात असे काही दमदार डिव्हाइस आहेत की जे तुमचा मोबाईलच नाही तर कारसुद्धा हॅक करू शकतात. त्यामुळे एक जोरदार डिव्हाइस म्हणजे फ्लिपर झिरो हे आहे. हे डिव्हाइस असे काम करते, त्याचा धोका ओळखून कसे चार हात दूर राहावे याची माहिती असणे आवश्यक आहे. हे डिव्हाइस नुकसानकारक असल्याने त्याचा फटका बसतो. भारतात स्मार्टफोन हॅकिंगच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. हॅकर्स मोबाईल ॲप आणि वेबसाईटद्वारे प्रसिद्ध लोकच नाही तर सर्वसामान्यांना देखील निशाणा बनवत आहेत. मलेशियन ॲप आणि टूल्सच्या साहाय्याने हॅकिंग केले जाते. मात्र फोनमधील काही गोष्टींवर लक्ष ठेवून तुम्ही तुमचा फोन हॅक तर झाला नाही ना हे पाहू शकता. काय आहे फ्लिपर झिरो? हे एक पोर्टल डिव्हाइस आहे. ते एका जागेहून दुसऱ्या ठिकाणी नेणे अगदी सोपे आहे. हे डिव्हाइस पॉकेटमध्ये पण ठेवता येते. हायटेक फीचर्स ते परिपूर्ण आहे. या डिव्हाइसच्या समोरच्या बाजूला एक छोटे डिस्प्ले आणि काही बटन पोर्टचा समावेश असतो. या यंत्रात एक सब गिगाहर्ट्ज वायरलेस अँटिना आहे, जो वायरलेस डिव्हाइसला संचलित ऑपरेट करू शकतो. या यंत्राच्या साहाय्याने वायरलेस डिव्हाइस सिस्टीम नियंत्रित करता येते. हे यंत्र वायरलेस कोड्स कॅप्चर आणि ट्रान्समिट करते, त्यामुळे इतर डिव्हाइसला कमांड पण देता येते. प्रत्येक वस्तूचे फायदे आणि तोटे आहेत. तसेच प्रत्येक डिव्हाइसचे काही फायदे असतात तर काही यंत्र नुकसान करू शकतात. काही रिपोर्टनुसार फ्लिपर झिरोच्या मदतीने मोबाईल व इतर यंत्र हॅक करता येतात. त्या आधारे वायफाय, एटीएम कार्ड आणि इतर यंत्रणांचा ॲक्सेस घेता येतो. कारसुद्धा अनलॉक करता येते. ज्या वस्तू वायरलेस फ्रिक्वेन्सीवर काम करतात त्या सर्व डिव्हाइसवर हे यंत्र नियंत्रण मिळवू शकते. ते यंत्र हॅक करू शकते. कम्प्युटराइज कीने किल्लीने कार अनलॉक करण्यासाठी याचा वापर करता येतो. तुमच्या कारच्या कीमधील फ्रिक्वेन्सी कॅप्चर करून कॉपी आणि सेव्ह करते. त्यामुळे वायरलेस फ्रिक्वेन्सीवरील कार अनलॉक करता येते. तुम्हाला असं वाटतं का की कुणी तुमचा मोबाईल फोन हॅक केला आहे? जर आपला फोन हॅक झाला आहे तर ते आपल्याला कसे कळणार? असे अनेक प्रश्न तुम्हाला पडत असतील. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. भारतात स्मार्टफोन हॅकिंगच्या घटनांमध्ये आता वाढ होत आहे. हॅकर्स मोबाईल ॲप आणि वेबसाईटद्वारे प्रसिद्ध लोकच नाही तर सर्वसामान्यांना देखील याचा फटका बसत आहे. मलेशियन ॲप आणि टूल्सच्या साहाय्याने हॅकिंग केले जाते. मात्र फोनमधील काही गोष्टींवर लक्ष ठेवून तुम्ही तुमचा फोन हॅक तर झाला नाही ना हे पाहू शकता.
फोन हॅक झाला आहे की नाही हे कसे ओळखाल? चला तर याबाबत जाणून घेऊयात. नंबर एक, मोबाईलचे स्लो होणे. जर तुमचा मोबाईल अचानक स्लो झाला असेल अथवा वारंवार हँग होत असेल, डिव्हाइसच्या बॅकग्राऊंडमध्ये मॅलवेअर असू शकते. त्यामुळे फोनला त्वरित फॅक्टरी रिसेट करावे. मॅलवेअर ॲप डिलीट होईल. मोबाईल ॲप क्रॅश होणे. जर तुमच्या फोनमध्ये ॲप ओपन केल्यावर वारंवार क्रॅश होत असेल अथवा वेबसाईट लोड होण्यास नेहमीपेक्षा अधिक वेळ लागत असल्यास तुमचा फोन हॅक झाला असण्याची देखील शक्यता आहे. नंबर दोन, थर्ड पार्टी ॲप वापरणे टाळावे. अनेकदा आपण एखादा ॲप अथवा वेबसाईटवर गेल्यावर अचानक पॉपअप जाहिराती दिसते. कदाचित तुमच्या फोनमध्ये मॅलवेअर असण्याची शक्यता आहे. यापासून वाचण्यासाठी थर्ड पार्टी ॲप वापरणे टाळावे. असे केल्यास तुमचा फोन आणखी खाजगी डेटा सुरक्षित राहील. नंबर तीन, फोनची बॅटरी लवकर उतरते. जर तुमच्या स्मार्टफोनची बॅटरी नेहमीच्या तुलनेत अधिक वेगाने समाप्त होत असेल तर फोनमध्ये मॅलवेअर अथवा बनावट ॲप असू शकते. निष्कर्षावर पोहोचण्याआधी तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये सुरू असलेले ॲप देखील तपासून पाहावेत. अनेकदा बॅकग्राऊंडमध्ये असलेले ॲपमुळे देखील बॅटरी लवकर समाप्त होते. त्यामुळे हे ॲप बंद करावे आणि त्यानंतर पाहावे. नंबर चार, फ्लॅशलाईट आपोआप सुरू होणे. तुम्ही मोबाईल वापरत नसताना देखील डिव्हाइसची फ्लॅशलाईट सुरू होत असल्यास कदाचित हॅकर तुमच्या फोनला कंट्रोल करत असण्याची शक्यता आहे. नंबर पाच, अनोळखी फोन आणि एस एम एस येणे. हा देखील तुमचा फोन हॅक झाला असल्याचे संकेत असू शकते. असंही होऊ शकतं की हॅकरने तुमचा फोन हा ट्रोजन मेसेजने सुद्धा ट्रॅप केला असू शकतो. तुमच्याबरोबर हॅकर असून तुमच्या जवळच्या व्यक्तीचा फोन देखील हॅक करू शकतो. त्यामुळे तुम्हाला मेसेजने एखादी लिंक आली तर विचार करून त्याच्यावर क्लिक करावे. ही लक्षण तुम्हाला आढळून आल्यास सावधगिरी बाळगा. अशी लक्षणं असल्यास आपला मोबाईल हॅक झाल्याचे दिसेल. राज्यातील एका शहरात अवघ्या काही तासात अठ्ठावीस पेक्षा अधिक व्हॉट्सॲप आणि फेसबुक अकाउंट हॅक झाल्याचे समोर आले. हॅक करण्यात आलेल्या अठ्ठावीस अकाउंटपैकी सव्वीस अकाउंट महिलांचे आहेत. यावरून हॅकर्सनी महिलांना टार्गेट करायला सुरुवात केल्याचे उघड झाले. या प्रकरणानंतर संपूर्ण देशात खळबळ उडाली. पोलिसांनी संबंधित हॅकर्सना राजस्थानमधून अटक केली. परंतु असे प्रकार देशातील विविध शहरात वारंवार घडत आहेत. स्वस्त इंटरनेटमुळे मोबाईलवर इंटरनेट वापरणाऱ्यांची संख्या वाढत आहे. त्यामुळेच आता हॅकर्सनी आपला मोर्चा कॉम्प्युटरऐवजी मोबाईल वापरकर्त्यांकडे वळवला आहे. मोबाईलवर केले जाणारे सायबर हल्ले वाढत चालले आहेत. अशा परिस्थितीत मोबाईलची सुरक्षा हा एक मुद्दा बनला आहे. हॅकर्स काय करतात?
हॅकिंगमध्ये अनेकदा फोन रिपीट हॅकिंगमध्ये अनेकदा फोनमध्ये स्टोअर असलेली माहितीही बदलली जाते. तसेच अनेक वेळा मोबाईलचा डेटा हॅक करून बँक खात्यातून परस्पर रुपये दुसऱ्या खात्यात वळवले जातात. मोबाईलमध्ये सुरू असलेले सर्व ॲप्लिकेशन अगदी मेल, फेसबुक, ट्विटरसारख्या हॅक केली जातात. मेलमध्ये असलेल्या डाटाचा वापर करीत क्रेडिट, डेबिट कार्डचा गोपनीय माहिती मिळवून त्याद्वारे लाखो रुपये काढले जातात. हॅकर्सने काही बँकांकडील ग्राहकांच्या क्रेडिट कार्डचा डेटा हॅक केलेला आहे. हॅकर्सने अनेक बँकांचा डेटा मिळवला. या क्रेडेन्शियलचा वापर करून ऑनलाईन लूटमार करण्यासाठी हॅकर्स ग्राहकांच्या मोबाईलमध्ये मालवेअर पाठवितात. हॅकिंगपासून कसे वाचाल? ब्लूटूथ वापरत असाल तर ते बंद करा किंवा इनव्हिजिबल मोडमध्ये ठेवा. त्याशिवाय फोन सतत अपडेट करा, म्हणजे त्यातील कार्यक्रम तुम्हाला सतत समजत राहतील. फोनला पासवर्ड ठेवा, त्यामुळे दुसरं कोणीही तुमच्या फोनचा वापर करू शकणार नाही. मोबाईलवर आलेला कोणताही अनोळखी मेसेज अथवा लिंक पाठवली गेली असेल तर ती उघडू नका. मेलमधील सुद्धा अनोळखी लिंक उघडू नका. अँटीव्हायरस ॲप इन्स्टॉल करा. मोबाईलचा I M E I क्रमांक शेअर करू नका. अशा पद्धतीने आज आपण फ्लिपर झिरो या यंत्रणांची माहिती जाणून घेतली. एवढेच नाही तर आपल्या रोजच्या जीवनातील गरजेची वस्तू बनलेला हा मोबाईल कशा पद्धतीने हॅक केला जातो, त्याचे किती मोठे नुकसान आपल्याला सहन करावे लागू शकते, तसेच हॅकिंगच्या पद्धती, तसेच हॅकिंगपासून स्वतःला आणि मोबाईलला कसे वाचवायचे याबद्दल माहिती जाणून घेतली. आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमचाही फोन असाच हॅक झाला असेल आणि आता तुमच्या मित्राचा फोन हॅक होऊ नये असे वाटत असेल तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.